नमस्कार, पब्लिक अवेअरनेस मध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया आजची विशेष बातमी. दिनांक पंधरा जून रोजी रात्री साडेआठच्या सुमारास आपत्ती व्यवस्थापन कक्षामध्ये प्राप्त झालेल्या माहितीनुसार गौतमी नर्सिंग होम बाजूला सम्राटनगर मुंब्रा येथे बायपासवरून सम्राटनगरकडे उतरणाऱ्या रस्त्यावर R M C mixture M H zero four J K six four one seven या वाहनाच्या वाहन चालकाचा वाहनावरील ताबा सुटल्याने मिक्सचर बाजूच्या प्रथमेश सोसायटीची संरक्षण भिंत तोडून सोसायटीच्या आवारात पलटी होऊन अपघात झाला आहे. सदर घटनास्थळी आमदार जितेंद्र आव्हाड, सय्यद अली अशरफ, माजी नगरसेविका सुनीता सातपुते, मुंब्रा प्रभाग समितीचे सहाय्यक आयुक्त, मुंब्रा पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक, रुग्णवाहिकेसह अग्निशमन दलाचे जवान व आपत्ती व्यवस्थापन कक्षाचे अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते. सदर घटनेत मिक्सचर पलटी झाल्याने एकूण सात स्थानिक रहिवासी जखमी झाल्याचे असून उपचारकरिता त्यांना रुग्णालयात दाखल करण्यात आलं आहे. विशाल सोनवणे पंचवीस वर्ष, प्राईम हॉस्पिटल, आशिक इनामदार पंधरा वर्ष, गौतमी हॉस्पिटल, फरीद शेख चौवन्न वर्षीय, बुरहानी हॉस्पिटल, महिला आशा धाडवड अठ्ठावन्न वर्षीय, बुरहानी हॉस्पिटल, प्रभाकर सलियान अठ्ठेचाळीस वर्ष, अब्दुल वफा पन्नास वर्षीय, नासिर शेख चौदा वर्ष या तिघांनाही कलवा शिवाजी हॉस्पिटल येथे दाखल करण्यात आले आहे. नासिर शेख चौदा वर्षीय या मुलाचं कळवा येथे दाखल केल्यानंतर डॉक्टरांनी मृत घोषित केलं आहे. सदर अपघातग्रस्त वाहन पोलीस कर्मचाऱ्यांकडून हायड्रा सहाय्याने बाजूला करण्याचे काम सुरू केलं आहे.
आज हादसा हुआ है, क्या कहना चाहेंगे इस बारे में?
मैडम, एक्चुअली ये रोड जो है उसे सबसे पहले बंद कराना देना करा देना चाहिए. एक्चुअली यहाँ पे जब गाड़ी जा रही थी, बच्चे वहाँ पे बैठे हुए थे, उसे मना किया गया कि यहाँ से गाड़ी मत ले जा, फिर भी उसने लोडिंग गाड़ी यहाँ से लेके गया. और ये रोड हमको अभी फ़िलहाल यहाँ से बंद कराना है. और प्रशासन, पुलिस यहाँ पे कुछ नहीं है. इससे दो बार हादसा हो चुका है. इससे पहले भी एक बार हादसा हुआ, एक बच्चा मरा है.
बस हमेशा यही बोला जाता है कि हमने उनको ये डाला था, अर्जी डाला था, फलाना डाला था. ये अभी हादसा होगा, इसका जवाबदार कौन? किसी की औलाद गई है, उसका एक बेटा था तो उसका क्या जवाब है? उसका सहारा कौन है? इसका जवाब कौन देगा? आज बोलते हैं ऐसा आड़ा बैरिकेड मारेंगे, कल वापस हादसा होएगा, उसका जवाबदार कौन है? हमको ये जवाब चाहिए.
हमको सिर्फ जवाब चाहिए,
आज आप मुआवजा दोगे, कल फिर होगा. आता आम्हाला एका तासामध्ये जेसीबी आणून तिकडे खड्डा मारून पाहिजे. त्या म्हणजे मग रस्ता काढा, फक्त पण गाड्या येतात.
म्हणजे तुमची मागणी हीच आहे का इथून रस्ता बंद करायचा आहे?
आमची मागणी, आम्हाला रस्ता नाही पाहिजे. सुभाष भोईच्या टायमाला हा रस्ता छोटा होता, पाय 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 जायचे गावदीमध्ये लोक. आज काय झाला? यांच्या गाड्या जायला रोड बनवले.
इसके पहले भी एक हादसा हो चुका है मैडम यहाँ पे.
नहीं,
बच्चा मर इससे पहले भी एक मरा है।
खऱ्या खऱ्या अर्थानं एक मिनिट, खऱ्या अर्थानं फार दुःखद घटना झालेली आहे ही आणि आम्ही सगळे त्यांच्या दुःखामध्ये सहभागी आहोत. दुर्दैवानं ॲक्सिडेंट होऊन मला वाटतं दीड अडीच तास होते आलेत, अद्यापर्यंत हे गाडीच्या काढण्यासाठी ते किरण वगैरे हायड्रा वगैरे आलेले नाही.
उचलायला हायड्रा नाही आला, काय नाही आला, काय नाही आला
हे प्रशासनाची मला फार वाईट स्थिती वाटते. अशा वेळेला आक्रमकपणे काम झालं पाहिजे, युद्ध पातळीवर काम झालं पाहिजे, परंतु अद्यापपर्यंत तो हायड्रा आला नाही आणि ते गाडी काढली नाहीये. लोकांचा संशय आहे की त्या गाडीच्या खाली आणखी कोणतरी दबलेलं आहे की लहान मुलगा एखादा आहे की का, अशी शंका निर्माण व्हायला लागली आहे.
असं आम्हाला असं वाटतंय.
त्यासाठी या प्रशासनाचा जो काही भोंगळा कारभार आहे फार मंदगतीने चालू आहे. प्रशासन जरी आम्हाला पोलीस प्रशासन सहकार्य करत असतील, इमर्जन्सीचे अत्यावश्यक सेवेतील लोक मदत करत असतील, परंतु ज्या पद्धतीने जे युद्ध पातळीवर काम झालं पाहिजे होतं ते होत नाहीये.
काय सुविधा आतापर्यंत भेटली नाही. फक्त ॲम्ब्युलन्स यायला लागली, दुसरा काय नाही आली.
अनेक वेळा इथं अशा पद्धतीने ऍक्सिडेंट होत आहेत.
जाग्यावरती पोरगा गेला.
त्यामुळं याकडच्या लोकांची ही मागणी आहे की आता हा रस्ता बंद केला पाहिजे. इमर्जन्सीच्या काळामध्ये ॲम्ब्युलन्सची गरज असेल, फायर ब्रिगेडची केव्हा गरज असेल त्यावेळेला तो रस्ता उघडा करून द्यावा, बाकी इतर वेळेला तो रस्ता बंद झाला पाहिजे.
भाई, यामध्ये किती अपघात मध्ये किती अ, म्हणजे इंजर्ड आहेत आणि कोणाची डेथ वगैरे झालेली आहे का?
साधारणपणे सात जण याच्यामध्ये गंभीर स्वरूपात जखमी झालेले होते. त्यामधनं आता आम्हाला असं कळालं की एक बच्चू दगावलेला आहे जो अकरा बारा वर्षाचा आहे. फार दुर्दैवी घटना आहे आणि आमची आता अशी मागणी असणार आहे त्या कुटुंबाला, त्या पीडित कुटुंबाला या महाराष्ट्र शासनाच्या वतीने आणि इथल्या स्थानिक आमदार आणि खासदाराच्या वतीने त्यांच्या कुटुंबाला आर्थिक मदत भेटली पाहिजे आणि जे काही गंभीर स्वरूपाने जे इंजर्ड झालेले आहेत, जे जखमी आहेत, त्यांचा ट्रीटमेंटचा पूर्ण खर्च त्या ह्या लोकांनी उचलला पाहिजे प्रशासनाने आणि त्यांना कंपन्सेशन त्यांच्या कुटुंबाला भेटलं पाहिजे, अशी विनंती यावेळेला आम्ही आमच्या या पूर्ण सम्राटनगरच्या रहिवाशांच्या वतीने करत आहोत.
अपघात झालेला आहे, त्यामध्ये किती आणि किती मृत्यू वगैरे आहे?
नाही, मी अजून म्हणजे जे काही खबर जे काही लोक सांगतायत त्याच्यावरनं सहा जण आहेत असं म्हणतात, पण मी नक्की काही हे अहवाल आलेला नाही किती किती अपघातात किती जखमी झालेत, अजून काही तसं आलेलं नाही.
पण सर, आज इथे जे अपघात झालेला आहे त्याच्याबद्दल आपण काय पुढे?
मला वाटतं की या अपघाताची जबाबदारी कोणावर तरी कोणाला तरी घ्यावी लागेल. महापालिकेच्या अधिकाऱ्यांना दहा वेळा सांगून की बाबा इथे सेफ्टी काहीतरी ठेवा, गाड्यांना रोखण्यासाठी काही तजवीज करा, त्यांनी अजिबात लक्ष दिलं नाही. आणि यांनी पण आणि नगरसेविकेंनी पण, म्हणजे या दोघींनी मिळून कंप्लेंट केली, त्यांना जागेवर दाखवलं, तर इथे एक स्पीड ब्रेकर असायला हवा होता, सेफ्टी बॅरिकेडिंग करायला पाहिजे होतं, सेफ्टी वॉल हवी होती, काहीतरी जेणेकरून घसरणारा माणूस थांबेल, एक घसरणारं वाहन थांबेल. तुम्ही त्या ब्रिजला पण ऍक्सिडेंट झाला तिथेही घसरणाऱ्याला थांबवणं कोण नव्हतं, इथेही बघा घसरणाऱ्याला थांबवणारं कोणीच नाहीये. थांबवणारं म्हणजे जे काहीतरी ऑब्स्टिकल निर्माण झालं पाहिजे, ते ऑब्स्टिकलच नाहीये.
सर, आता पुढे काय म्हणजे पाऊल उचलणार आहात आपण या अपघातानंतर काही?
तर मी पोलिसांशी बोलेन, पोलिसांना बोलून मग पुढची कारवाई निश्चित करू. पण जे अधिकारी जबाबदार आहेत त्या अधिकाऱ्यांवर कारवाई झाली.
Thank you. काय काय म्हणणार आपण? किती लोक जखमी आहेत आणि काय नुकसान झालेलं आहे?
आता चार लोक जखमी आहेत, चार मुलं आणि एक दगावले आता. आता एवढ्यात आम्हाला कळलं. हा चौथा पाचवा हा ॲक्सिडेंट आहे. नेहमी वरून जो जो रोड केलाय, रस्ता केलाय, इथे खाली वस्ती आहे, म्हणजे लोक राहतात सगळी, लो लहान मुलं, म्हणजे इथे सगळं खेळत असतात मुलं, आणि अशा ह्याच्यातून फोर व्हीलर गाड्या इथून धावत असतात. हा काय हायवे नाही आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये तो रस्ता गावदेवीच्या लोकांना जे खाली चढउतार करतात त्यांना कुठे टू व्हीलर एखादी जावी, कोणी आजारी असतं कधीतरी तर एखादी त्यांना कुठे हॉस्पिटल जायचं एमर्जन्सी असेल त्यासाठी तो रस्ता होता. तर ठीक आहे, रस्ता मोठा केला, आपण विकास करतो, आपण शहरामध्ये सुविधा आणतो, पण त्याला तुम्ही त्या त्या सुविधा देत असताना करत असताना ते नीट करायला पाहिजे. आता त्याला ती वॉल, आमची जुनी वॉल कंपाऊंड आहे ती आमची सोसायटीची, त्याच्यावर त्यांनी वॉल कंपाऊंड आम्ही करतो, करून करून द्या करून द्या, आम्ही मागे लागायचो कॉन्ट्रॅक्टरला, करतो करतो, त्याला आम्ही रॉड तरी लावरती, ती रॉड तरी लावले नाही वरती, आणि रस्ता सरळ आलाय, तो उतरतोय, उतार आहे तो, म्हणजे सरळ उतार समोर आलाय आणि असं नंतर असा टर्न आहे. म्हणजे कॉन्ट्रॅक्टर तरी काय आहे ते, कुठले कॉन्ट्रॅक्टर आहे ते, की ह्यांना इंजिनियर जे शेंडगे महानगरपालिकेचे इंजिनियर त्या कामात लक्ष घालत होते, त्यांना कळलं नाही का रस्ता कसा असावा. इथे समोर बिल्डिंग आहेत, बाजूला लोक राहतात, लहान मुलं खेळत असतात, आणि अशा वेळेला त्यांनी नको का कॉन्ट्रॅक्टरला समजवायला. प्रत्येक वेळी आम्ही ते शेंडगेला आम्ही आम्ही पत्र्यावर केला, शेंडगेने किती वेळा कंप्लेंट केली, नुसतं म्हणायचं की आम्ही करतो आम्ही करतो. कॉन्ट्रॅक्टरला बोलले की कॉन्ट्रॅक्टर हात झटकायचा, शेंडगेला सांगा, शेंडगेला शेंडगे आणखी दुसरीकडे हात दाखवायचे. आणि शेवटी शेंडगेला म्हणजे शब्द दिला होता मी कसंही करून ते तो ते तुम्हाला काम करून देतो, आणि शेवटी झालं कॉन्ट्रॅक्टर निघून गेला, काम नंतर बंदच केलं त्यांनी. आणि नंतर ते तीन चार ऍक्सिडेंट असे होत गेले. आता ह्याच्यामध्ये पूर्णपणे महानगर महानगरपालिका जबाबदार आहे. त्याचबरोबर ज्या इंजिनियर ज्या शेंडगेनी जबाबदारी घेतली ते शेंडगे पूर्ण त्या जबाबदार आहेत त्याला. आता एका मुलाचा मृत्यू झालाय, मी तर म्हणजे शेंडगेसारख्या माणसाला फाशीवर चढवायला पाहिजे, खून केलाय त्याने तो एका मुलाचा, असं माझं म्हणणं आहे. कारण मी जीव तोडून त्याला सांगत होते प्रत्येक वेळी, आणि तो ऐकत नव्हता माणूस आमचं. आज इथल्या परिसरातली लोक सगळी घाबरलेली लोक आहेत सगळी. चार मुलांची मुलं आहे, ऍक्सिडेंट होतो, एका मुलाचा जीव गेलाय, चार मुलं, आता कोणी अपंग होईल, कोणी काय होईल, काय त्या पालकांनी करावं, गरीब लोकांनी काय करावं, त्यांचं काय त्यांचा काय दोष आहे याच्यात? तुम्ही निधी आणता, विकास करता, रस्ते मोठे करता, पण त्या गरीबाचा काय दोष आहे? त्या गरीबाला तुम्ही काय त्याचं आयुष्यभराचं नुकसान करता, त्यांची हाय नाही का तुम्हाला लागणार ती? आणि म्हणून माझी कळकळीची विनंती आहे, आता आम्ही इथून एकही गाडी जाऊ देणार नाही, आम्ही मोठी गाडी एकही इथून जाऊ देणार, आम्ही रस्ता अडवणार, गाड्या फोडणार आम्ही, कुणी गाड्या इकडनं आणल्या तर. आणि त्या मुलांच्या त्या पालकांचं नुकसान हे कसं महानगरपालिका भरून देणार आहे? महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांनी स्वतःकडे स्वतःच्याकडे जरा झाकून बघावं. आपल्याला कुटुंब आहे, आपल्याला मुलं बाळं आहेत, दुसऱ्याच्या जेव्हा दुसऱ्या प्रसंग येतो गोरगरिबावर काय त्यांची अवस्था होत असेल. आणि म्हणून मी सांगते त्याला पूर्ण आज शेंडगे जबाबदार आहे, कारण मी जीव तोडून त्याचा पाठपुरावा केला आणि तरी शेंडगेने मला दाद दिली नाही, मदत केली नाही.
आपली आता पालिकेचे कमिशनर बरोबर काय मागणी आहे?
आमचे आमदार साहेब आले होते, आता माननीय जितेंद्र आव्हाड साहेब आले होते, आणि साहेब त्यांच्या लेवलला ते सगळं करतील.
Thank you.